बालाजी दूध उत्पादक संस्था चळे यांच्या वतीने दीपावलीनिमित्त सभासदांना लाभांशाचे वाटप. चळे येथील बालाजी सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित चळे या संस्थेमार्फत दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर सभासदांना आनंदाचा लाभ देण्यात आला आहे. संस्थेने आपल्या सभासदांना ठेवीच्या 50% रकमे इतका लाभांश वितरित केला असून या निर्णयाने सभासदांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. संस्थेचे अध्यक्ष बळीरामदादा बनसोडे यांनी सांगितले की संस्थेच्या प्रगतीत सभासदांचे योगदान मोलाचे आहे. त्यांच्या विश्वासामुळेच संस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम बनली आहे. या पार्श्वभूमीवर दीपावलीसारख्या आनंदोत्सवाच्या काळात सभासदांना आर्थिक आनंद देण्याचा निर्णय घेण्यात आला. या उपक्रमामुळे संस्थेचे सभासद समाधानी असून सर्वांनी संस्थेचे या पारदर्शक आणि सभासदहित धोरणाचे स्वागत केले आहे. सभासदांच्या आनंदातच संस्थेचे यश दडलेले आहे, असे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. दीपावलीच्या मंगलप्रसंगी या लाभांश वाटपामुळे सभासदांमध्ये उत्साह आणि समाधानाची भावना पसरली आहे. यानंतर फीड बाजार या कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी चळेगावचे सरपंच ज्ञानेश्वर शिकरे, फीड बाजार कंपनीचे स्टेट हेड बाबर सर, फीड बाजार कंपनीचे एरिया मॅनेजर राहुल काळोखे, तसेच फीड बाजार कंपनीचे ऑफिसर विशाल माने, बालाजी सहकारी दूध उत्पादक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बळीरामदादा बनसोडे, चेअरमन सुरेश बनसोडे, सचिव सुनील गडकर तसेच सर्व दूध उत्पादक व चळे ग्रामस्थ उपस्थित होते.